नमस्कार. विकसित भारत संकल्प यात्रा दिनांक पंचवीस बारा दोन हजार तेवीस रोजी ग्रामपंचायत धामणगाव येथे आज आयोजित कार्यक्रमामध्ये केंद्र व राज्य शासनाच्या विविध योजनांचे लाभपात्र लाभार्थी या ठिकाणी आलेले आहेत आणि लाभपात्र लाभार्थ्यांना या ठिकाणी आम्ही लाभ देत आहोत. तसेच जे नवीन लाभार्थी आहेत त्यांचे फॉर्म भरून घेणे आणि त्यांच्या संचिका पुढे निकाली काढून शक्य तितक्या लवकर त्यांना लाभ देणे. तर या ठिकाणी बहुतांश लाभार्थी ग्रामीण भागातून आलेले आहेत आणि जिल्हा प्रशासन स्वतः लक्ष घालून त्यांना लाभ देत आहे. त्याचबरोबर ग्रामीण भागातील जनतेला विविध योजनांची माहिती व्हावी या कारणास्तव कृषीचा स्टॉल, आरोग्याचा स्टॉल, महाराष्ट्र राज्य जीवनोन्नती अभियानांतर्गत विविध बचत गटाच्या मार्फत उत्पादके, तसेच ड्रोनद्वारे फवारणी, तसेच विविध केंद्र व राज्य योजनेंचा स्टॉल या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी सुप्रिया साळुंके, उमेद अभियानामध्ये बी एम I B C बीचं खुलताबाद तालुक्यामध्ये काम करते. आज विकसित भारत संकल्प यात्रेच्या निमित्ताने आपण आम्ही इथे जमलेलो आहोत. यामध्ये उमेद अभियानात जोडलेल्या माझ्या दोन ताई या स्टॉलमध्ये आहेत. एक आहे परिघाताई आणि एक आहे सरलाताई. या धामणगावच्या महिला आहेत ज्या उमेद अभियानाला खूप वर्षापासून जोडलेल्या आहेत. उमेद अभियानाअंतर्गत यांना अर्थसहाय्य खूप मोठ्या प्रमाणावर मिळालं आहे आणि शाश्वत उपजीविकेच्या दृष्टिकोनातून या माझ्या सरलाताई आणि परिघाताई यांनी छोटे मोठे उद्योग व्यवसाय सुरू केलेले आहे. शेतीच्या व्यतिरिक्त सुद्धा उद्योग व्यवसायाला उमेद अभियानामध्ये सुरुवात झालेली आहे. अ, माझ्या बाजूला जे आहे उजव्या साईडला या परिघाताई आहेत, ज्यांना चाळीस हजार रुपयाचं अर्थसहाय्य मिळून त्यांनी दालमिल सुरू केली आहे आणि या दालमिलच्या मार्फत त्यांना वर्षाची दोन लाखाची उलाढाल होते. त्याचबरोबर माझ्यासोबत आहे सरलाताई, या धामणगावच्याच आहेत. स सरलाताईंनी शेवायांचा उद्योग सुरू केलेला आहे, ज्यामध्ये त्यांच्या गटाला काही अर्थसहाय्य म्हणून कर्ज मिळालं होतं. या कर्जाच्या मार्फत त्यांनी उन्हाळी व्यवसाय म्हणून शेवयांचा अ, उद्योग सुरू केला आणि त्या त्याचा फायदा त्यांना झाला आणि वर्षाला त्यांची पन्नास हजाराची उलाढाल होते. धन्यवाद.